खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. महाराष्ट्रात सध्या औरंगजेबाच्या कबरीवरून हिंदू मुस्लिम विखारी वातावरण तयार असताना पुण्यामध्ये माणुसकीचं दर्शन घडवणारी घटना समोर आली आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. पुण्यामध्ये माणुसकीचं दर्शन घडवणारी एक घटना समोर आली आहे. ब्राह्मण व्यक्तीच्या अंत्यसंस्कारासाठी मुस्लिम व ख्रिश्चन व्यक्ती धावून आलेत. ब्राह्मण समाजातील एका महिलेच्या भावाचं निधन झालं, पण जवळचे तिला कोणीच नातेवाईक नसल्यानं भावाचा अंतिम संस्कार करायचा कसा हा प्रश्न त्या महिलेसमोर होता. जावेद खान याने त्या महिलेच्या भावावर अंत्यसंस्कार केले असल्यानं माणुसकी धर्माचं अनोखं दर्शन पुण्यात घडलंय. मृतक ब्राह्मण व्यक्तीच्या अंत्यसंस्कारासाठी मुस्लिम व ख्रिश्चन धर्मातील व्यक्ती धावून गेलेत. रस्तापेठेत राहणाऱ्या एका महिलेच्या भावाचं निधन झालं. तिला इतर कुणीही नातेवाईक नसल्यानं तिच्या मदतीला शेजारी राहणारे मायकल व जावेद धावून गेले. त्यांनीच महिलेच्या भावाचं मृत शरीर ससून रुग्णालयात नेलं. मृत शरीरावर अंत्यसंस्कारासाठी लागलेल्या सर्व विधीमध्ये त्यांनी माणुसकी धर्म दाखवत सहभाग घेतला. मायकल हा ख्रिश्चन तर जावेद हा मुस्लिम आहे. तरीही हिंदू परंपरेप्रमाणे पार पडलेल्या अंत्यसंस्कारात या दोघांनी सहभाग घेत महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम दंगली होत असताना त्यांनी माणुसकीच्या धर्माचं दर्शन उभ्या महाराष्ट्राला घडवलं. हा सगळा प्रसंग सांगताना मायकल याचे अश्रू अनावर झाले.
या चाळीस दिवसामध्ये आणि या लेंथ समयामध्ये ज्यांचं कोणी नाही आणि अक्षरशः म्हणजे माझ्या डोळ्यात अश्रू आले, मी माझ्या अश्रूंना थांबवू शकलो नाही. जसं की आणि जसं जावेदनी खूप सुंदर लिहिलं नाही का, सुंदर सांगितलं की त्यांचं कोणीच नव्हतं, पण मी आणि जावेद आणि आमचे बाकीचे सहकारी आमचे त्या क्षणापुरता आम्ही त्यांचे नातेवाईक झालो आणि त्यांच्या घरातलाच एक सभासद आम्ही आहोत. या हिशोबाने आम्ही जेवढा आमच्याकडून त्या सर्व गोष्टी करता येईल हिंदू पद्धतीने, ब्राह्मण पद्धतीने, त्या सगळ्या आम्ही केलेल्या आहेत. आणि मला यातून सर्व माझ्या महाराष्ट्राच्या सर्व बांधवांना हेच सांगायचं आहे की हात जोडून की नका करू जातीवाद, यासाठी की सध्या ख्रिश्चन समाजाला पण एक टार्गेट केलं जाते. जसं तुम्ही पाहिलं की मला जेव्हा कळलं मी ताबडतोब तिथं मदतीला गेलो. आमचं कामच आहे ख्रिश्चन समाजाची सेवा करणं.
सध्या रमजानचा पवित्र महिना सुरू आहे. मुस्लिम बांधवांचे रोजे सुरू आहेत. आज या कामासाठी अल्लाहनेच आपली निवड केल्याचं जावेदचं म्हणणं आहे.
पद्धतीने अंत्यसंस्कार करणं आणि त्यात मुस्लिम माणूस सहभागी होणं हे मोरल नाही. समोरच्या व्यक्तीला मदत करणं, मग तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, ते महत्वाचं आहे. माणुसकी महत्वाची आहे. आपल्यामुळे जर कधी तो आनंदी होत असेल आणि आपल्याला आपला धर्म बाजूला ठेवून थोडस ते कार्य करावं लागत असेल तर वाईट काय आहे? आणि ते केलंच पाहिजे, कारण तुम्हाला देवाने निवडलं ना त्यासाठी, मग तुम्ही ते कार्य करणंच भाग आहे तुम्हाला. आणि मला असं माझं मनाने सांगितलं की तुला अल्लाने ह्या कामासाठी आज निवडलं, ते काम केलं.
सध्या सर्वत्र जाती धर्मावरून वातावरण दूषित झालंय. औरंगजेबाच्या मुद्द्यावरून हिंदू मुस्लिम दरी निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. अशा विखारी वातावरणात पुण्याच्या या घटनेने महाराष्ट्रात माणुसकीच्या धर्माचं दर्शन घडवलंय. जातपात धर्माच्या पलीकडे जाऊन मानवता धर्माशी एकरूप असलेला हाच खरा मानवता धर्म आहे. मायकल व जावेदनं या महाराष्ट्राला या घटनेतून खरा रस्ता दाखवलाय. याच मानवतेच्या वाटेवरून प्रत्येकाला प्रवास केल्याशिवाय गत्यंतर नाही. त्यामुळेच उद्धव ठाकरेने जावेद खानचं फोन करून कौतुक केलंय.
हॅलो. हा, जय महाराष्ट्र जावेद.
जय महाराष्ट्र साहेब, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नक्की तुम्ही चांगलं काम केलं, त्याचं अं, वृत्तांत आला माझ्याकडे.
हो sir.
Keep it, keep it. हां.
Thank you, thank you sir, thank
पण तुम्हाला खास खास धन्यवाद आणि तुम्हाला खूप अं, लंबी उमर मिळे.
thank you sir, thank you very much sir. आज तुमचं तुमचा फोन येणं म्हणजे साहेब म्हणजे ते काम सार्थक लागलं साहेब.
हा, आणि काम कर. नाही नाही, चांगलं काम चांगलं. नाही नाही, नक्की नक्की नक्की. हां.
Thank you sir, thank you sir.
Maharashtra राज्याचे माजी मंत्री माननीय नामदार डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब यांना वाढदिवसानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर रामप्रसाद रंगनाथराव शेळके पाटील, उपाध्यक्ष, महाराष्ट्र शूटिंग बॉल असोसिएशन, संस्थापक अध्यक्ष, फुले शाहू आंबेडकर आझाद विचार संच, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती देऊळगाव राजा, संस्थापक सचिव, राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूल देऊळगाव राजा, गणेश सवडे, शासकीय कंत्राटदार तथा नेते देऊळगाव राजा, वसुदेव पाटील शिंगणे, सरपंच देऊळगाव.